शेतकरी मित्रांनो, जर झाडाच्या खोडामधून डिंक निघत असेल किंवा झाडाच्या फांद्या जर वाळलेल्या दिसत असेल तर तिथं आपल्याला डिंक्या रोगाचा तिथं प्रादुर्भाव असलेला तिथं दिसू शकतो. तर याच्या आधी आपण डिंक्या रोगाविषयी एक छोटासा म्हणजे शॉर्ट व्हिडिओ, एक रील बनवली होती. त्याच्यामध्ये थोडंसं डिंक्या रोगावर आपण कशा प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो याच्याविषयी एक थोडक्यात माहिती तिथं दिली होती. परंतु या 2-4 दिवसामध्ये आपल्याला फेसबुकला कमेंट आले की डिंक्या रोगाविषयी एक डिटेल व्हिडिओ बनवा. त्याचबरोबर काही यापूर्वी यूट्यूबवर आपल्याला कमेंट्स आले होते की डिंक्या रोगाविषयी सविस्तर माहिती देणारा एक व्हिडिओ बनवा. तर त्या अनुषंगाने आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत की नेमकं हा रोग डिंक्या, ज्याला इंग्लिशमध्ये आपण गमोसिस म्हणतो, तर हा रोग नेमकं कशामुळे होतो आणि त्याच्यावरती आपण काय उपाययोजना करू शकतो की ज्याच्यामुळे आपले झाडं हे सुरक्षित राहतील. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या krushiculture india चॅनलला जर सबस्क्राईब जर नसेल केले तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप माहिती घेऊयात की नेमका हा रोग कशामुळे होतो, कोणत्या कंडिशनमध्ये हा रोग जास्त वाढला जाऊ शकतो आणि याचं नियंत्रण मिळवण्यासाठी आणि आपली झाडं सुरक्षित ठेवण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो. तर सुरुवातीला आपण पाहूया की हा रोग नेमका होतो कशामुळे. तर हा रोग होण्यामागे एक बुरशी कारणीभूत असते, ज्या की 2-3 प्रकारच्या बुरशी आहेत, ज्याला की लॅसिओडिप्लोडिया म्हणतात, बॅटरिओडिप्लोडिया म्हणतात, ग्लिओस्पोरायडिस म्हणतात आणि फायटोप्तोरा. ह्या ज्या 2-4 प्रकारच्या ज्या बुरशा आहेत या बुरशांमुळं हा रोग आपल्याला तिथं झाडांमध्ये झालेला दिसून येतो. तर नेमकं कोणत्या कंडिशनमध्ये हा रोग झाडाला जास्त प्रमाणात होतो? तर ज्यावेळेस वातावरणामध्ये आर्द्रता जास्त असते, म्हणजे ह्युमिडिटी ज्याला आपण म्हणतो जास्त असते, त्यावेळेस या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला झाडामध्ये जास्त झालेला दिसून येतो. तर असं वातावरण कधी असतं? तर पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस पाऊस पडलेला असतो आणि वरून कधीतरी ऊन देखील पडतं, तर अशा कंडिशनमध्ये वातावरणातली जी आर्द्रता आहे ती वाढते आणि तिथं आपल्याला झाडांमध्ये हा डिंक्या नावाचा रोग जो आहे तो तिथं झालेला आपल्याला तिथं दिसून येतो. आपण पावसाळ्यामध्ये निरीक्षण केलेलं असेल की ज्यावेळेस जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडत होता त्यावेळेस आपल्याला कुठून तरी झाडाच्या खोडामधून किंवा फांद्यामधून डिंक निघायला चालू झालेला दिसत होता. तर ही त्याची स्टार्टिंग वेळ होती. त्यावेळेस जर आपण झाडावरती जर फवारण्या जर घेतल्या योग्य त्या आणि त्याच वेळेस जर त्याला थोडंसं कंट्रोलमध्ये ठेवलं तर हा रोग नंतर वाढत नाही. परंतु जर त्यावेळी जर रोग वाढत गेला नंतर काय होतं की एक पावसाळा संपल्यानंतर बऱ्याच ठिकाणी झाडांना ताण बसतो बघा पाण्याचा. जर आंब्यामध्ये आपण जर फळधारणा जर घेत असू तर त्यावेळेला आपण झाडांना पाणी देत नाही. तर अशा वेळेमध्ये ज्यावेळेस झाडांना ताण बसतो अशा वेळेस हा जो रोग आहे तो तिथं आपल्याला जास्त वाढलेला दिसून येतो. त्याचबरोबर ज्यावेळेस झाडांना अति प्रमाणामध्ये पाणी होतं, ह्या दोन कंडिशन आहेत बघा. ज्यावेळेस झाडांना पाणी कमी पडतं म्हणजे झाडांना ताण बसतो, त्याचबरोबर झाडांना अति प्रमाणामध्ये पाणी भेटतं, अशा दोन कंडिशनमध्ये हा रोग आपल्याला तिथं वाढलेला दिसून येतो. तर झाडांना अति प्रमाणामध्ये पाणी भेटतं पावसाळ्यामध्ये, तर त्यावेळेस देखील हा रोग आपल्याला तिथं वाढलेला दिसून येतो. त्याचबरोबर पावसाळ्याच्या नंतर म्हणजे हिवाळ्यामध्ये ज्यावेळेस झाडांना पाण्याचा ताण दिला जातो, आपण बऱ्याच वेळेस निरीक्षण केलं असेल की ज्या झाडांना फुलं येतात त्यावेळेस आपण बघितलं असेल बऱ्याच ठिकाणी की काही झाडांमधून ज्या झाडांना जास्त ताण बसलेला आहे त्या झाडांच्या खोडामधून डिंक निघतो आणि ती झाडं एकदम सुकलेली दिसतात. आता इथं आपल्याकडे उदाहरण म्हणून झाड आहे एक, मागे तुम्हाला दाखवतो नंतर, की झाडं असं एकदम सुकलेलं आहे आणि त्याच्या खोडामधून भरपूर प्रमाणामध्ये डिंक निघत आहे.
त्याचबरोबर ज्यावेळेस झाडांना जखम होते आणि खोडकिडा ज्याला आपण म्हणतो की झाडामध्ये जो खोडकिडा असतो त्याने जे खड्डे केलेले असतात आणि काही ज्या जखमा असतात त्या जखमा जर झाडाला झाल्या तर त्या ठिकाणी देखील या बुरशीचा प्रादुर्भाव खूप लवकर होतो आणि तिथं देखील या झाडांना म्हणजे डिंक निघायला सुरुवात होतो. त्याचबरोबर ज्यावेळेस फांद्यामधून डिंक निघतो ना तर त्यावेळेस ती पूर्ण फांदी सुकून जाते आणि जर खोडामधून जर डिंक निघत असेल तर आपल्याला तिथं खोडाला चिरा पडलेल्या दिसतात, खोड फाटलेलं दिसतं. तर अशा जर कंडिशन जर होत असतील तर तिथं झाड आपलं जे आहे ते चांगल्या प्रकारे त्याची वाढ होत नाही आणि तिथं आपल्याला वेळीच नियंत्रण करणं गरजेचं पडतं. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा याचं नियंत्रण कशा प्रकारे करायचं ते तिथं आपण पाहूया. तर नियंत्रण करण्यासाठी तिथं सर्वात चांगला प्रभावी उपाय म्हणजे बोर्डो मिक्सचर आणि बोर्डो पेस्ट ह्या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. बोर्डो मिक्सचर म्हणजे जे की फवारणीसाठी वापरतात आणि बोर्डो पेस्ट जे की झाडांना किंवा खोडांना लावण्यासाठी वापरतात. तर नेमकं याचा वापर कधी करायचा, तर ज्यावेळेस बघा सुरुवातीला झाडाच्या खोडामधून जर आपल्याला डिंक निघलेला जर दिसत असेल तर काय करायचं, आपल्याला एक धारदार चाकू घ्यायचा किंवा तशी एखादी वस्तू घ्यायची आणि जिथून जिथून डिंक निघलेला आहे तो पूर्णपणे काढून घ्यायचा आणि त्याच्यावर ही बोर्डो पेस्टची जी लेप आहे ती आपल्याला तिथं व्यवस्थितरित्या लावून घ्यायची. किंवा आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड नावाचा जो घटक असलेला जे बुरशीनाशक आहे ज्याला आपण ब्लू कॉपर म्हणतो हे देखील आपण तिथं वापरू शकतो. त्याचबरोबर जर फांद्यामधून जर डिंक निघत असेल, आता बघा हा जो वरचा भाग आहे इथून कुठून जर डिंक निघत असेल तर तिथं आपण समजा लावायला आपल्याला अवघड जाईल कारण तिथं पानं आलेली आहेत, त्याच्यामुळे तिथं आपण बोर्डो मिक्सचरची फवारणी घेऊ शकतो. तर आता नेमकं बोर्डो मिक्सचर आणि बोर्डो पेस्ट कसं बनवायचं आहे, तर बोर्डो मिक्सचर कसं बनवायचं याच्याविषयी मी याआधीच एक व्हिडिओ टाकलेला होता की बोर्डो मिक्सचर नेमकं कसं बनवायचं, त्याची देखील लिंक मी इथं खाली देईन, तुम्ही तो जाऊन पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. आता ती प्रोसेस जर इथं पूर्ण सांगायची म्हणली तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता की नेमकं बोर्डो मिक्सचर कसं बनवायचं आहे. त्या व्हिडिओमध्येच मी सांगितलं होतं बोर्डो पेस्ट देखील कसं बनवायचं आहे, परंतु बोर्डो पेस्ट आता आपण बनवणार आहे त्यावेळेस बनवता वेळेस कशी जी प्रोसिजर आहे त्याचा पूर्ण व्हिडिओ मी काढून तिथं टाकून देईल. तरी सुद्धा सांगतो एक थोडक्यामध्ये की बोर्डो मिक्सचर बनवण्यासाठी 1 किलो कॉपर सल्फेट, 1 किलो चुना आणि 100 लिटर पाणी यांचं जे आपण मिश्रण बनवतो त्याला आपण बोर्डो मिक्सचर म्हणतो, ते आपण फवारणीला वापरतो. त्याचबरोबर 10 किलो कॉपर सल्फेट, 10 किलो चुना आणि 100 लिटर पाणी यांचं जे मिक्सचर बनवतो आपण याला बोर्डो पेस्ट म्हणतात आणि ते आपण खोडांना लावण्यासाठी वापरतो. तर याचा सविस्तर व्हिडिओ एक टाकलेला आहे बोर्डो मिक्सचर विषयी आणि बोर्डो पेस्ट विषयी मी लवकरच टाकेल. तर बोर्डो मिक्सचर जे आहे ते आपल्याला फांद्यामधून डिंक निघत असेल तर त्यासाठी फवारणीला वापरायचं आणि पेस्ट खोडाला लावण्यासाठी वापरायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता हे जे झाडाचं खोड आहे इथून हे बघा डिंक निघतो याच्यामधून. तर हा जो डिंक आहे याला कमी आहे, दुसरं झाड दाखवतो मी. हे झाड जर बघितलं तुम्ही तर याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं डिंक आलेला आहे. आता बघा हे पूर्ण खोडामधून इथं फांद्यामधून डिंक आलेलं आहे. तर याच्यासाठी काय करायचं, आपल्याला एखादा धारदार चाकू घ्यायचा किंवा धारदार वस्तू घ्यायची आणि पूर्ण जो आहे जवळ येऊन दाखव, पूर्ण जो हा डिंक आहे ना तो पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती व्यवस्थित बोर्ड पेस्ट लावून घ्यायची. आता इथं आपण पेस्ट लावली होती, ही आपण पावसाळ्याच्या म्हणजे पेस्ट लावली आणि त्याच्यानंतर 1-2 वेळेस पाऊस आला त्याच्यामुळे थोडंसं ही फिकी पडून गेली.
तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पावसाने तर ते निघूनच जाणार आहे, त्यात काही विषय नाही. तर व्यवस्थितरित्या चाकूने काढून घ्यायचं आणि पेस्ट लावून घ्यायची. त्याचबरोबर काय होईल की फांद्यामधून जर कुठून तरी डिंक निघत असेल ना तर तुम्हाला कंटिन्यू 2-3 वेळेस तुम्ही बोर्डो मिक्सचरची फवारणी घ्या. तर हेच ह्याच्यावर प्रभावी उपाय आहेत, बोर्डो पेस्ट आणि बोर्डो मिक्सचर. त्याचबरोबर तुम्ही अधूनमधून ज्यावेळेस कीटकनाशकांच्या वगैरे फवारण्या घेता तर त्यावेळेस तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्लू कॉपर नावाचं जे औषध आहे त्याची देखील जर त्याच्यामध्ये जर फवारणी घेतली तर तुम्हाला तिथं त्याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्याचबरोबर काही जैविक बुरशीनाशक असतात ज्याच्यामध्ये की ट्रायकोडर्मा येतं, याचा देखील जर आपण तिथं वापर केला तर ते देखील या आपल्याला डिंक्या रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी नक्कीच मदत करून देईल. तर ही झाली डिंक्या रोगाविषयी सर्वसाधारण माहिती. तर याच्याविषयीचे प्रभावी उपाय काय आहेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये चर्चिले आहेत. तर यानंतर देखील जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्कीच विचारा. जर शक्य झालं तर मी लगेच त्याचा एक छोटा व्हिडिओ बनवून उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल किंवा तिथंच कमेंटमध्ये उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न. त्याचबरोबर जर आपण आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केले तर अशा व्हिडिओसाठी नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.